दिवा पाहिजे. अंधार फार झाला आहे, आता दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, आज या संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर या मंगलमय सोहळ्यानिमित्त मी आज माझे मनोगत व्यक्त करणार आहे. तर मी राजांना मुजरा करून आणि पाहुण्यांना नमस्कार करून माझ्या भाषणास सुरुवात करतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, एक आदर्श शासनकर्ता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असलेल्या जुन्नर तालुक्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला. शिवरायांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. शहाजीराजांच्या जहागिरीचे शहर म्हणजे पुणे. विजापूरच्या आदिलशहाने ते संपूर्णपणे बेचिराख करून टाकले होते. शहाजीराजे अडचणीत सापडले. अशा परिस्थितीत जिजाबाई गरोदर होत्या. या परिस्थितीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न शहाजीराजांसमोर निर्माण झाला. तेव्हा शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली. जिजाऊंना शिवनेरी किल्ल्यावर ठेवण्यात आले. किल्ल्याला चारही बाजूने भक्कम तटबंदी होती. किल्ला मोठा मजबूत होता. अशा या भव्य किल्ल्यामध्ये जिजाऊंना ठेवण्यात आले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 किल्ल्याच्या नगारखान्यात सोन्याचा उघडा वाजत होता. अशा मंगलक्षणी जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्मला. बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला आणि शिवनेरी किल्ल्यावर असलेल्या शिवाई देवीच्या नावावरून बाळाचे नाव ठेवले शिवाजी. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासूनच उत्तम शिक्षण दिले. जिजाऊंनी शिवरायांना रामाच्या, भीमाच्या, कृष्णाच्या, अभिमन्यूच्या कथा सांगून घडवले. कारण जिजाऊंना वाटायचे आपला शिवबा देखील या महापुरुषांसारखा पराक्रमी राजा बनला पाहिजे. शिवरायांना देखील या कथा ऐकायला आवडत. शिवरायांना वाटायचे आपण देखील या महापुरुषांसारखा पराक्रम गाजवून आपल्या स्वराज्याचे नाव भले मोठे करूया. तर शिवरायांनी वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि त्यावेळी शिवरायांसोबत त्यांचे जीवाला जीव देणारे मावळे देखील होते. आणि त्यावेळी शिवरायांनी आपल्या मावळ्यांसोबत स्थापन केले ते म्हणजे सुंदर असे भव्य दिव्य हिंदवी स्वराज्य. हिंदवी स्वराज्यात सगळ्यांना आसरा येतो, इथे कोणीही येऊ शकते. स्वराज्य स्थापन करणे म्हणजे काही सोपे काम नव्हते. स्वराज्य हा शब्द ऐकायला जेवढा सोपा शब्द वाटतो, पण त्याची निर्मिती करणे खूप अवघड काम होते. यासाठी अनेक मावळ्यांनी आपले प्राण पणाला लावले, याची जाणीव आपल्याला असायलाच हवी. तर शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या, पण शिवरायांनी कधीच हार मानली नाही. कारण शेवटी जात मराठ्याची होती, धर्म मराठ्याचा होता, तो धर्म मराठ्यांना जपायचा होता. म्हणूनच शिवरायांच्या कर्तृत्वाचा इतिहास पहिला तर एक जाणता राजा, दुसरा कुशल प्रशासक.
परस्त्रियांना मातेसमान मानणारा, संकटाला सामोरं जाणारा धर्मरक्षक असा या संपूर्ण महाराष्ट्राचा माझा एकमेव राजा शिवबा होता. शिवरायांनी आपल्या पहिल्या राजधानीसाठी राजगडाची निवड केली. राजगड हा एक भव्य दिव्य मजबूत किल्ला होता. नंतर 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक पार पडला आणि त्यावेळी शिवराय स्वराज्याचे पहिले छत्रपती बनले आणि तेव्हापासून शिवाजी महाराजांच्या नावाआधी छत्रपती ही उपाधी लागू लागली. आणि त्यावेळी शिवरायांचा राज्याभिषेक केला ते विद्वान पंडित म्हणजे गागाभट्ट होय. शिवरायांच्या राज्याभिषेकानंतरच अवघ्या काही दिवसांनी म्हणजे 17 जून 1674 रोजी शिवरायांना प्रेरित करणाऱ्या जिजाबाईंचा मृत्यू झाला. त्यांचे निधन झाले. शिवरायांनी नंतर अत्यंत चांगल्या पद्धतीने कारभार चालवला. पण मला सांगताना दुःख होते की इतिहासातला सगळ्यात काळा दिवस 3 एप्रिल 1680 शिवरायांचा दुःखद असा मृत्यू झाला. शिवरायांचा मृत्यू झाला तरी काय, स्वराज मराठे झटत राहिले. संभाजीराजे, शाहूराजे, रामराजे, ताराराणी यांनी हार नाही मानली. स्वराज्याची मान यांनी कधीच झुकू दिली नाही. एकदा समोरच्याला झुकव पण स्वतः नाही झुकणार हीच मराठ्याची जात होती. हाच मराठ्याचा धर्म होता. तो धर्म जपायचा होता म्हणून हे झटले. तर चला, माझ्या भाषणातून तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळाली असेल अशी माझी अपेक्षा आहे. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.